छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी.
नमस्कार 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 मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो आपल्या मराठी हक्काच्या युट्यूब चॅनल
तर मित्रांनो, शिमगोत्सवाची तर सुरुवात झाली आहे. आता श्रीदेव जुना काळभैरव, श्रीदेव नवा काळभैरव आपल्या चतुर्सीमेत जाऊन भक्तांची गाराणी ऐकण्यासाठी आपल्या पालखीमध्ये विराजमान होऊन आपल्या प्रभागात फिरतायत. उद्या आहे ना बाजार पालखी आहे, बाजार पालखीसाठी तयारी सुरू आहे. दाखवतो तुम्हाला काय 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 तयारी करतो ते. आणि आज रात्री Ambari येणार आहे. आजच्या व्हिडिओ तुम्हाला Ambari बघायला भेटेल, तर ती अनुभवूया. त्याच्या आधी आपण महालक्ष्मी साळूबाईचं दर्शन घेऊया. तर मित्रांनो, आताच महालक्ष्मी साळूबाईचं दर्शन घेतलं आणि उद्या आहे ना आपल्या इथं बाजार पालखी आहे, तर त्याची तयारी सुरू आहे. दोन्ही साईडला रांगोळी आहे आणि मध्ये सुद्धा रांगोळी काढतोय. इकडे आहेच. आणि आपला रोहन, म्हणजे ह्याची ही कन्सेप्ट आहे सगळीकडे रांगोळी काढायची प्रत्येक दारासमोर. तर रोहन रांगोळी काढतोय आणि पुढच्या सुद्धा रांगोळ्या बघूया. आणि ही आपली चिल्ली पिल्ली सगळ्यांना व्हिडिओ दाखवणं गरजेचं आहे, कारण की सगळ्यांची मेहनत आहे. हे आपले चिल्ले पिल्ले कामं सुरू आहेत. पार्थ आहे, हा सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा. ही आपल्या एकविरा मंदिरासमोरची रांगोळी, हे मंदिर आणि इथे समोर आहे रांगोळी. आणि आपल्या अशी वडनाक्यापर्यंत रांगोळी असणार आहे. तर आता आहे ना थोड्या वेळात Ambari सुद्धा येईल, तिकडे जाऊया. यशराज गुडेकर पायरो लागणार आहे ना, तयारी जोरात आहे. समोर Ambari आहे, देखावे आहेत आणि आपला महाराजा ब्लास्टर सुद्धा आहे.
फाल्गुन या महिन्याला र देवा तुझा शिमग्याचा सोहळा, उधळून रंग तुझ्याच संग भक्त तुझा दंगला. चिपळूणचा भैरीदेव पालखीत बैसला शिमग्याचे सणाला, चिपळूणचा भैरीदेव पालखीत बैसला शिमग्याचे सणाला.